वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथील स्थानिक ठाकरे पॅलेस येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक तसेच राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या 81व्या आणि माजी मंत्री सुभाष ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आतिषबाजी करून 81 किलोचा केक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मोहम्मद युसुफ पुंजानी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, देवव्रत डहाके यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते सामूहिकरित्या केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मोहम्मद युसुफ पुंजानी हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, युवा नेते देवव्रत ठाकरे, माजी जिल्हा परिषद सभापती हेमेंद्र ठाकरे, प्रदेश पदाधिकारी राजू गुल्हाने, वैतोदीन शेख, पप्पू सेठ हेडा, हाजी बाबू चाऊस, सुरेशराव गावंडे आदींची मंचकावर उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून दोन्ही नेत्यांच्या जीवावर प्रकाश टाकला व त्यांच्या योगदानाबद्दल उपस्थितांना अवगत केले. मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री 12 वाजता अचानक सर्व चौकामध्ये भव्य आतिषबाजी सुरू झाल्याने संपूर्ण परिसरात जणू दिवाळीसारखेचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कारंजा नगर पालिकेचे सभापती, नगरसेवक व कारंजा मानोरा परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन हमीद शेख यांनी केले, तर आभार हेमेंद्र ठाकरे यांनी मानले. अक्षय लोटे, Vidarbha News, Manora.